संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं आज प्रस्थान होतंय. या प्रस्थान सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी लाखो वारकरी आता Alandi मध्ये दाखल झालेत. मंदिर परिसरातील इंद्रायणी घाट हा वारकऱ्यांनी फुलून गेलेला आहे. लाडक्या माऊलींच्या दर्शनापूर्वी भाविक पवित्र इंद्रायणी नदीमध्ये स्नान करत आहेत. अवघी अलंकापुरी वारकऱ्यांनी आता दुमदुमली आहे. विठू माऊलीच्या गजरानं दुमदुमलेली आहे. सुंदर अशी सजावट आज मंदिर परिसरामध्ये करण्यात आलेली आहे आणि maharashtraच्या कानाकोपऱ्यातून वारकरी भाविक आज Alandi मध्ये दाखल झालेले आहेत. तर आमचे प्रतिनिधी आणि माझा सहकारी श्रीकांत घुले सध्या आपल्याबरोबर थेट Alandi मधून संपर्कात आहे. श्रीकांत, Alandi मध्ये कसं नेमकं वातावरण दिसतंय? आज माऊलींच्या पालखीचा प्रस्थान सोहळा रंगणार आहे, कशी नेमकी सगळी तयारी दिसतीये?
अनुपमा, मी सध्या इंद्रायणीच्या तीरावर आहे आणि ज्या पद्धतीचे दृश्य या ठिकाणी सध्या आपण पाहतोय, प्रचंड उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे वारकऱ्यांमध्ये. जर आपण बघितलं असेल तर आज आपल्याला कल्पना आहे की संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं आज माऊलींची पालखी आज प्रस्थान ठेवणार आहे आणि त्यापूर्वीची ही दृश्य आहेत. वारकऱ्यांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे. त्याचं कारण म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासूनचे खरं तर जी आस असते पंढरीला निघण्याची, त्याची सुरुवात कुठेतरी आज होते आणि जो उत्साहाचं वातावरण तुम्ही माझ्या परिस आजूबाजूला पाहताय की मोठ्या प्रमाणामध्ये आबालवृद्ध असतील, महिला असतील, फुगड्या खेळल्या जात आहेत, भगवे ध्वज भगव्या पताका हातात घेऊन नाचवल्या जात आहेत, एकीकडे पावळ्या सुरू आहेत आणि प्रचंड जयघोषाचा गजर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, हरिनामाचा गजर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. टाळ मृदंगाच्या या संपूर्ण निनादामध्ये सध्या Alandi चा हा संपूर्ण परिसर, इंद्रायणीचा हा संपूर्ण घाट परिसर अक्षरशः दुमदुमून गेलेला आहे. प्रत्येकाच्या नामामध्ये, प्रत्येकाच्या ओठामध्ये सध्या आपल्याला हरिनामाचा गजर ऐकायला मिळतो आणि अशा पद्धतीनं अत्यंत उत्साहाचं वातावरण आपल्याला या संपूर्ण वारीच्या निमित्तानं पाहायला मिळते. अनुपमा, जर आपण काही वारकऱ्यांशी देखील संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. मला सांगा, कुठून आलेत आपण,
आम्ही आंबेजोगाई इथून आलात.
काय काय भावना आहेत? आज माऊलींची पालखी प्रस्थान ठेवणार आहे, गेल्या कधीपासून वारी करताय, काय भावना आहे,
आम्ही बऱ्याच दिवसापासून वारी, सोळा वर्षे झालं वारी करतात आणि आता प्रत्येकाला पांडुरंगाच्या भेटीची ओढ लागलेली आहे. भेटी लागे पंढरीनाथा, जीवा लागले तरमळ यथा, अशी अवस्था वारकरी सध्या येडे झालेत. या सुखा कारणे देव येडावाला अशी वारकरी येडे होऊन गेलेले आहेत.
काय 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 मागणं आहे पंढरीकडे, देवाकडे काय मागणं?
मागणी काही नाही, या वारकऱ्याला सुखी ठेव आणि या सुखामध्ये दुसरं कुठलंही सुख नाही, असं सुख आहे या परमार्थामध्ये.
अनुपमा, आपण बघितलं असेल की देवाकडे एकच मागणं आहे, सर्वांना सुखी ठेव, आनंदात ठेव. महिला देखील, विणेकरी देखील माझ्या सोबत आहे. मला सांगा, कधीपासून तुम्ही निघालेला आहात, काय भावना आहेत?
तीस वर्षापासून वारी करतो.
तीस वर्षापासून काय भावना आहेत, आज काय मागावं वाटतं?
हो. माऊली सर्व काही आम्हाला सांभाळतात. माऊलीमुळे माऊलीमुळे आम्ही संसारामध्येही सुखी आहात आणि परमार्थामध्ये सुखी आहात.
अगदी श्रीकांत, खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी दाखल झालेत आणि वारकऱ्यांचं एकच मागणं आहे ते म्हणजे सुखी ठेव, सर्वांना सुखी ठेव.
निश्चितच अनुपमा, आपण बघितलं असेल तर महिलांची देखील महिला देखील मोठ्या संख्येने त्यांचा.
आणि निश्चितच ह्या सगळ्या भावना आता हे सर्व वारकरी पंढरीकडे निघतील. काही वेळामध्ये पालखी प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होईल. धन्यवाद श्रीकांत दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.